माझ्यामुळे तुम्ही हायवेवर बसले आहे का नाही? माझ्यामुळे तुमची गाडी बंद पडली आहे का नाही? मी तिकडे आले आणि तुमची गाडी बंद पडली, असं काय झालंय का? अजून किती माझ्यावर खोटे खोटे आरोप करणार आहे? अहो तुम्हा तुम्ही आहे ना ह्या एकाच गोष्टीमध्ये खूप म- माहीर आहे. अं, दु- स्वतः चुका करायच्या आणि दुसऱ्यांवर आरोप टाकायचे, स्वतः चुका करायच्या आणि दुसऱ्यांवर आरोप टाकायचे, या गोष्टी तुम्हाला एक नंबरमध्ये येऊन माहीर आहे तुम्ही. मी इथं असं मी तिथं गाडीसमोर आले आणि तुमची गाडी बंद पडली आहे का नाही, असं काय झालं काय? तुझ्यामुळं मी या मी हवेवर येऊन बसायची पाळी झाली, लेकराची हाल व्हायला लागले. अहो तुम्हाला कळत नाही का? मग गाडी बंद पडली दुसरी गाडी करा किंवा एस टीनं जावा घरी. का एवढं पण कळत नाही का? एवढं पण डोकं नाही तुम्हाला? तेवढं डोकं दिलंच नाही ना देवानी. फक्त एकच डोकं दिलं की रितूला त्रास कसा द्यायचा, रितूला आता मावशीच्या घरातून पण कसा बाहेर पाडायचं. हां, आजोबाकडे राहत होते तिथं तुम्हाला बघवलं नाही, आता इथं राहते ती पण तुम्हाला बघवना. आणि दहा वेळा बोलून दाखवत आहे गणपतीचा विषय. गणपतीमध्ये कधी तुम्हाला तुम्ही माझी मदत केली का? कधी मला म्हटले का रितू चल तू डेकोरेशन करतीये तर मी पण तुला करू लागतो? उलट तुमच्यापेक्षा जास्त मला किती आवड होती त्या गणपतीची. मी उलट गणपतीच्या अगोदरपासून मी तयारीला लागायचे, पण तुम्ही मला कधीच मदत करू लागले नाही. तुम्ही मला कधीच म्हटले नाही की रितू चल मी पण करू लागतो म्हणून. रात्रीच्या बारा बारा एक एक वाजपर्यंत मी कर करत बसायचे, पण तुम्हाला काहीच वाटायचं नाही. तुम्ही काय करायचे, उठायचे, जेवण बिवण करायचे आणि झोपून जायचे. करते तर कर बाई. आणि उलट अजून एक मला टोमणा असायचा, कोण म्हणतं असलं कुटानं करायला, आहे का नाही? आणि आता तुम्ही मला गणपतीचं कौतुक सांगताय काय? आणि मी माझं फक्त तुम्हाला एकच म्हणणं आहे, लवकरात लवकर इथून निघून जावा, म्हणजे मी माझ्या घरी आजोबाच्या घरी जाऊ शकते. नाही तर मला एवढं पण टॉर्चर अजून करू नका काय की मी माझ्या मावशीचं पण घर सोडून जाऊ म्हणून कुठं तर. तसं जरी असतं ना तर तसं पण तुम्ही सांगा मला, मी इथून पण निघून जाते कुठं तर. आणि आरूची हाल मी नाही करते, आरूची हाल तुम्ही करताय. मी तिला इथं तिथं घेऊन फिरत नाही, तुम्ही घेऊन फिरताय. घरात ती राहती चांगलं घरात ठेवा, नाहीतर माझ्या आजोबाच्या घरी जाऊन सोडा. माझा आजोबा पण नीट काळजी घेईन, तुमच्यासारखे नाही तो माझ्या घरातले. दहा वेळा ते माझ्या घरच्यांना तुम्ही बोलून दाखवता ना, तुमच्यासारखे माझ्या घरातले नाहीच आहेत. आणि जरा सुधारायचा प्रयत्न करा आत्ता तरी. आणि मी मी तुम्हाला लास्ट सांगते की मी येणारच नाही आहे तिकडं. आणि मला तुमचं तुमचं तोंड पण बघायची इच्छाच नाही आहे. असं काय केलं मी, मला बघायची इच्छा नाही, पोरीसाठी तरी ये. पोरीसाठी मी बस आले पण असते, पण मला माहिती आहे मी ती तिच्यासाठी जरी गेले ना तर जी व्हायचं ती माझ्यासोबत तीच होणार आहे, जी हाल माझ्यासोबत व्हायचं तीच होणार आहे. आणि मला आता स्वतःचं काहीतरी करायचं आहे, मला आता स्वतः मी इथं जगणार आहे, कामाला जाणार आहे, काम धंदे करून मी माझं मी चांगलं राहायचा प्रयत्न करणार आहे. आणि मला माझ्या सुखी मला माझं सुख सुखी राहू दे आता तरी. तिथं एवढं टॉर्चर करत होते, एवढं मला त्रास देत होते, तेवढं मी सहन केलं. आता माझ्यात कॅपॅसिटी नाही राहिली सहन करायची. आता मला इथं राहून मला चांगलं काहीतरी बनायचं आहे आणि मला मागचं सगळं काही विसरायचं आहे. आणि प्लीज मला आहे ना टॉर्चर करू नका.
आता मी आहे ना माझी पुढची लाईफ म मस्तपैकी डिसाईड केलेली आहे, कसं राहायचं कसं नाही राहायचं. आणि आता मला माझ्या डोक्यात विचार पण नाही की मी तुमच्यापाशी येईन आणि असं कधीच होणार नाही. आणि प्लीज तुम्ही लवकरात लवकर इथून जावा, का तर मी जोवर तुम्ही इथं आहे तोवर मी माझ्या आजोबाकडे मी तर जाणारच नाही अजिबात. आणि जर तुम्ही इकडं पण यायचा प्रयत्न केला ना तर मी इथून पण कुठं तर निघून जाईल. ही मी तुम्हाला लास्ट सांगते. जरा सुधरा आता तरी आणि मला सुखानं राहू द्या. मला तुमच्यापाशी यायचं पण नाही आणि तुमच्यापाशी राहायचं पण नाहीये. किती अजून त्रास देणार आहे, किती अजून मला इकडनं तिकडनं पळवणार आहे तुम्ही. आणि मी चुकीचं काय, मी चुकीची नाहीच आहे, मी चुकीची नाहीच आहे मला माहिती आहे. आणि लय बोलते ना तू चुकीची आहे म्हणून तू कशाला पळायला लागली. मी कुठं पळाले? मला फक्त तुमचं तोंड बघायचं नाहीये म्हणून मी इकडून तिकडून जाते. मला तुम्हाला थोडंसं सुद्धा बघायचं नाहीये, कळलं का? लय बोलून दाखवू नका तुझी चुकी आहे म्हणून तू पळ पळायला लागली इकडं तिकडं. कुठं पळाले मी? तुमच्या मारहाणामुळे मी पळाले, तुम्ही मला त्रास दिला म्हणून मी पळाले, कळलं का? आता माझी चूक काय होती तिथं? आणि मला तुम्हाला बघ, आणि काय पण तुम्ही मला बोलायचं ती बोला, पळायला लागली ही करायला लागली बोला, काय बोलायचं बिंदास बोला, मला काही फरक पडत नाही. जिथं मी मारबीर खात होते तिकडं मी सहन केला नाही. एवढीशा छोट्याशा गोष्टीनं मला काय होणार आहे वय? बोला काय बोलायचं बिंदास बोला. आणि मी तर तिकडं आता येणारच नाही. जितकं तुम्ही बोलून दाखवता ना, जितकं मोबाईलमध्ये व्हिडिओमध्ये त्याच्यामध्ये मला बोलून दाखवता ना, आता लय झालं, कळलं का? जरा तुम्ही पण बास करा आणि संसार करूयात, सुखानं राहूयात. आधी कळत नव्हतं का? आधी राहायचं कळत नव्हतं का तुम्हाला? हा लय वेळा असे दिवस आलते जिथं सुधरायचा तो मौका होता, पण तुम्ही सुधारले का? नाही सुधारले. तुम्ही जी करायचं तीच करा करत होते. आणि अजून तुम्ही मला म्हणताय का ये म्हणून हे कर म्हणून राहू आपण चांगलं. अरे ज्या माणसाने मला इतका त्रास दिला त्याच्याकडनं अजून मी अपेक्षाच ठेवू का आता तरी सुधरण म्हणून? काही गरज नाहीये. आणि मला माझ्या आजोबांच्या घरी राहायचंय आणि प्लीज तुम्ही इकडनं निघून जावा लवकर, का का तर तुमच्यामुळे मला तिकडं जाता पण येई नाही. आणि माझ्या आरूचे हाल तुम्ही करताय, मी करत नाहीये. सारखं ते आरूचं आरूचं माझ्यावर टाकू नका. माझ्यापाशी असले असते ना माझं लेकरू चांगलं राहिलं असतं. पण कसं आहे ना, ह्या कारणामुळे तरी येईन म्हणून त्यामुळे तुम्ही आरूला माझ्याकडनं लांब केले. एवढं तुम्हाला जर आरूची काळजीच असली असती ना तर आरूला तुम्ही माझ्यापाशी सोडून गेले असते किंवा माझ्या आजोबाच्या घरी सोडून गेले असते. मम्मीची आठवण ती येणारच, साहजिक गोष्ट आहे. ती माझ्याशिवाय राहिलीच नाही, कोणी तिला घेतच नव्हतं. तुम्ही कधी घेतलं नाही तिला, काम करताना तर घेतच नव्हते. असं कधी खेळवलं नाही तिला घेऊन, ये आरू आपण खेळूयात, ये आरू तुला इकडे घेऊन जातो. दहा वेळा तुम्हाला बोलावं लागायचं, आहो हिला घ्यावं, आरू आहो हिला आरूला घ्यावं, तर नाही, तेव्हा जाऊन तुमच्यानं कधी तर घेणं व्हायचं. मग ती लेकरू कसं तुमच्याकडे येणार ना? आणि वर तोंड करून मलाच तुम्ही बोलताय.
आरू राहत नाही, कशी राहणार? तिला माझी सवय आहे. सोडा माझ्या लेकराला माझ्याकडे आणून, नका तिचे तर हाल करू. माझे केले तितके दिवस हाल, पण त्या लेकराचे हाल करू नका. आणि माझ्या घरच्यांबद्दल लास्ट सांगते, काहीच बोलायचं नाही. माझ्या घरातले कुठल्या गोष्टीत सामील नाही. जी करते मी माझं मानानं करते. माझ्या घरच्यांचा काहीच इथे दोष नाही. लग्न करताना पण माझ्या घरातले नव्हते ना, आता पण माझ्या घरातले नाहीये. तर तुम्ही माझ्या घरच्यांना बोलायची गरज नाही. मी तुमच्या घरच्यांपर्यंत अजून पण आलेली नाही. आणि जर यायला लागले ना, खरं सांगते, मग सगळं काढेल मी. मी रिस्पेक्ट करते घरच्यांची, एवढं लक्षात ठेवा. पण तुम्ही पण माझ्या घरच्यांची रिस्पेक्ट करा. माझी तर केलीच नाही चार वर्षात, पण माझ्या घरच्यांची तर करा. माझ्या घरचे पण तुम्हाला कुठल्या शब्दानं वाईट बोललेले नाही आतापर्यंत. आणि माझ्या घरातले माझं कान पण भरत नाही आणि मला काही शिकवत पण नाही. तर माझ्या घरच्यांपर्यंत जायची गरज नाहीये तुमची. मला जितकं बोलतात मी सहन करेन, पण माझ्या घरच्यांना बोलणार मी सहन नाही करणार, कारण की त्यांचा काहीच विषय नाहीये. त्यांचा जर काय विषय असला असता तर ठीक आहे बाबा, तुम्ही बोला काय बोलायचं ते. पण माझ्या घरातले लग्न करताना पण माझ्या घरातले नव्हते आणि आताही त्यांचा काही विषय नाहीये. तर माझ्या घरच्यांना बोलायचं तुमचा काहीच हक्क नाहीये, कारण की मी तुमच्या घरच्यांबद्दल मी आत्तापर्यंत काही बोललेलं नाहीये. दहा वेळा माझ्या घरच्यांना मध्ये आणताय, दहा वेळा माझ्या घरच्यांना मध्ये आणताय. माझ्या घरातले तुम्हाला तरी सुद्धा माझ्या घरातले काहीच बोलत नाही, एका शब्दानं तुम्हाला काही बोलले नाही. फक्त एवढंच म्हटलं की तुझ्यामुळे गेली. बरोबर आहे, त्यांच्याकडे राहत होते, तुम्ही इकडे आले नसते तर मी तिकडनं पण गेले नसते. मी ते घर सोडून आले तरी पण तुम्हाला फोन केला का, का बरं माझ्या लेकराला तुम्ही मारताय, का बरं माझ्या पोरीला तुम्ही मारहाण केलं? कधी तुम्हाला फोन करून विचारलं का? नाही केलं. का नाही केलं? का तर त्यांना माहिती होतं यांनी यांच्या मनानं लग्न केलं, आपण बोलणं योग्य नाही. माझ्या घरच्यांना तेवढं तर डोकं आहे, पण तुम्हाला तेवढं डोकं नाही.